महापालिकेचे उद्या आरक्षण सोडत आहे. त्यामुळे उद्या अकोल्याच्या भावी राजकारणाची दिशा निश्चित होईल. या आरक्षण प्रक्रियेत 50% महिलांचे आरक्षण तर निश्चित होईल, पण ओबीसींच्या आरक्षणाचे काय होणार असा प्रश्न अनुत्तरित आहे. त्याच प्रश्नाचे उत्तर RRCने शोधले आहे. मंगळवारी महापालिकेच्या आरक्षणाची सोडत आहे. या आरक्षण सोडतीनंतर अकोला महापालिकेच्या राजकीय रणधुमाळीला सुरुवात होईल. सन 2017मध्ये ज्या प्रकारे महापालिकेची स्थिती होती, त्याप्रमाणे महापालिकेची प्रभागाची स्थिती राहणार आहे. महापालिकेच्या सोडतीमध्ये दिग्गजांना किती फटका बसतो हे पाहण्यासारखे असेल. आमदारीला उभे राहणाऱ्या विजय अग्रवाल, हरीश आलिमचंदानी, राजेश मिश्रा, डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या प्रभागात काय होणार, त्याचबरोबर भाजपातील विद्यमान नगरसेवकांचे काय होणार असा प्रश्न आता चर्चेला जाणार आहे. त्यामुळे ही आरक्षण सोडत अनेकांचे भाग्य बदलणारी तर अनेकांना राजकीयदृष्ट्या घरी बसवणारी ठरणार आहे. सुनील मेश्राम, डॉक्टर जिशान हुसेन, गिरीश गोखले, आशिष पवित्रकार, विनोद मापारी, विजय इंगळे, अजय शर्मा, निलेश देव, बबलू जगताप, विलास शेळके, मनोज गायकवाड यांच्यासाठी आरक्षण सोडत महत्वाची असेल. त्याचबरोबर अनेकांचे तिकीट कापण्यासाठी आरक्षणाची सोडत मोलाची भूमिका पक्ष पातळीवर ठरणार आहे. त्यामुळे या आरक्षण सोडतीकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. महिलांसाठी कोणता मतदारसंघ, अनुसूचित जाती व जमातीसाठी कोणता मतदारसंघ, त्याचबरोबर ओबीसींची एक जागा घटणार असून अकोल्यात यंदा केवळ 21 जागांवर ओबीसींचे नगरसेवक असतील. SC प्रवर्गासाठी 14 जागा, ST प्रवर्गासाठी 2 जागा, OBC प्रवर्गासाठी 21 जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी 43 जागा असतील. त्याचवेळी महिलांसाठीचे आरक्षण निश्चित होईल. SCच्या 7 महिलांचे, ST प्रवर्गातील एका महिलेचे आणि OBC प्रवर्गात 11 तर खुल्या गटात 21 महिलांचे प्रभागनिहाय आरक्षण घोषित होईल.